नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघा 50 bokad palan खर्च आणि नफा याचं गणित, याचा हिशोब किंवा याची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चारा किती लागेल, सोबतच मजुरी किती लागेल किंवा मजूर किती लागतील, यांना शेड किती करावा लागेल किंवा किती रुपयाचं शेड लागेल, सोबतच आपला खर्च किती होईल, आपला नफा म्हणजे आपलं उत्पन्न किती राहील, त्यानंतर उत्पन्नामधून आपला जो खुराक असेल, चारा असेल, त्याचप्रमाणे इतर सर्व खर्च वजा करून आपल्याला निव्वळ नफा किती रुपये येईल, लसीकरणाला औषधाला किती रुपये लागतील आणि दर महिन्याला आपण या ठिकाणी 2.5 लाख रुपये कशा प्रकारे कमवू शकतो याचं एक गणित आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे थोडक्यात असं नियोजन काय करायचं आहे किंवा कोणत्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी बोकड पालन करायचं आहे हे आपण याच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाने काय करायचं आहे, या व्हिडिओला आत्ताच्या आता लगेच लाईक करायचं आहे आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत एकही सेकंद किंवा मिनिट न चुकता काळजीपूर्वक बघायचा आहे. सोबतच आपण लवकरच Sheli palan आणि कोंबडी पालनसाठी मोफत ट्रेनिंग आणि प्रशिक्षण आणणार आहोत. जर तुम्हाला असेच व्हिडिओ दररोज बघायचे असेल किंवा मोफतमधलं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर प्लीज आत्ताच्या आता लगेच आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात लगेच व्हिडिओ हवं तर पॉज करा आणि कमेंट करून मला लगेच सांगा कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघताय आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्कीच शेअर करा. आता बघा, आज आपण बघणार आहोत 50 bokad palan खर्च आणि नफा. आता जेव्हा पण आपल्याला बोकड पालन करायचं असतं तर किंवा Sheli palan करायचं असतं त्या अगोदर आपल्याला त्यांना शेड असेल किंवा त्यांना राहण्याची जागा ही बनवावी लागते. तर बघा, बरेच लोक किंवा बरेच लोकांकडं अगोदरच काही त्यांच्याकडं गोठा असेल किंवा त्यांच्याकडं जुनी पडवी असेल, पडी असेल किंवा त्यांच्याकडे अगोदरपासूनच शेड असू शकतं. मग असे लोक डायरेक्ट त्या शेडचा वापर करू शकता. फक्त तुमचं शेड या ठिकाणी योग्यरित्या असलं पाहिजे. कसं असलं पाहिजे शेड ते मी पुढं तुम्हाला सांगतोच आहे. आणि जर ज्या लोकांकडं, जे लोक नवीन आहेत त्यांच्याकडे शेड नसेल तर त्यांना खर्च किती येईल, तर साधारणतः जर आपण बघायचं गेलं तर एक कमीत कमी 50 ते 1 लाख धरून चला तुम्ही, 1 लाख रुपये तुम्हाला एक सरासरी खर्च या ठिकाणी शेडसाठी येईल. म्हणजे तुम्हाला खाली एक सरसकट कोबा असलेली जमीन, सोबतच वरती पक्कं तुमचं छत आणि साईडने तुमची पक्की जाळी, अशा प्रकारचं जर तुम्ही शेड केलं तर तुम्हाला एक कमीत कमी आपण 1 लाख रुपयाचा खर्च या ठिकाणी पकडून चालायचा आहे.
त्यानंतर तुमचं जे शेड आहे ते कसं असलं पाहिजे, तर तुमचं शेड या ठिकाणी स्वच्छ राहील किंवा त्यामध्ये जास्त खड्डे नसले पाहिजे. जर खड्डे असेल तर त्यामध्ये त्यांची लघवी असेल किंवा पाणी असेल ते साचून त्या ठिकाणी मच्छर होतील किंवा किडे होतील, परजीवी किडे तुमच्या बोकडांवर बसतील, त्यांना अनेक प्रकारचे रोग होऊ शकतात. किंवा ते जर बोकड सारखे सारखे ओलसर जागेत बसत राहिले तर त्यांना अनेक प्रकारची रोगराई होऊ शकते. त्याच्यामुळे शेड तुमचं स्वच्छ असलं पाहिजे, सुक्कं असलं पाहिजे आणि सपाट असलं पाहिजे. सोबतच शेडच्या आजूबाजूला जास्त तुम्ही या ठिकाणी डबके असले नाही पाहिजे किंवा जास्त फार्म असले नाही पाहिजे. दुसरे पण जे काय असतात पोल्ट्री वगैरे त्याच्यापासून तुम्ही लांब बनवायचे. आणि ते शेडचं झालं. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही या ठिकाणी जे शेड आहे तुमचं तर त्याच्या आजूबाजूला तुम्ही थोडंफार कंपाऊंड करू शकता, म्हणजे ज्यामध्ये दिवसभर तुम्ही तुमचे जे बोकड असतील ते तुम्ही दिवसभर मोकळे सोडू शकता. बऱ्याच लोकांकडं ऑलरेडी गावठी कोंबडी पालनचं जे काही त्यांनी प्लॅनिंग केलं असेल तर त्या गावठी कोंबड्यांच्या कंपाऊंडमध्ये सुद्धा तुम्ही बोकडं ठेवू शकता, बरोबर. पण जर नसेल तर तुम्ही एक छोटंसं त्यांच्यासाठी कंपाऊंड करा, म्हणजे दिवसभर ते बोकडं मोकळे चरतील आणि मोकळे फिरल्यामुळं त्यांच्या पायांची एक्सरसाइज होईल, व्यायाम होईल आणि त्यामुळे रक्त शुद्ध होईल, रक्ताचं सर्क्युलेशन होईल आणि तुमच्या बोकडाच्या वाढीसाठी किंवा बोकडाच्या ग्रोथसाठी एक परिपूरक असं वातावरण किंवा त्यांचा व्यायाम झाल्यामुळे एक तुमचं बोकड चांगल्या प्रकारे वाढेल, बरोबर. आता बोकड आहे तुमचं आणि 50 बोकडं आहेत तर त्यांना खाद्य हे मोठ्या प्रमाणात लागणार आहे. जर तुम्ही विकतचा चारा आणायला गेलात तर तुम्हाला हे बोकड पालन फायद्याचं ठरेल असं नाही आहे, कारण की तुम्हाला यामध्ये खाद्य खर्च खूप मोठ्या प्रमाणात लागू शकतो. अशक्य आहे असं नाही म्हणत आहे, भरपूर लोक विकतचा चारा आणून या ठिकाणी बोकड पालन करतात आहे, पण तरी देखील माझं असं म्हणणं आहे की शक्यतो तेच लोक बोकड पालन करतात की ज्यांच्या घरी भरपूर शेती आहे किंवा त्यांच्याकडं घरगुती चारा आहे, असे लोक बोकड पालन करतात. आणि जर तुमचा घरचा चारा असेल तर या ठिकाणी काय होईल की तुम्हाला जो खाद्य खर्च आहे हा कमी कमी लागेल, बरोबर. मग तुम्ही काय करायचं आहे, घरगुती चाऱ्याचं नियोजन करायचं आहे. जर तुमच्याकडं 50 बोकडं असेल तर किती चारा लावायला पाहिजे, बरोबर. मग बघा, एक 50 बोकडं असतील तर तुम्हाला या ठिकाणी एक सरासरी 1 ते 1.5 एकरामध्ये चाऱ्याची लागवड करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही अनेक प्रकारचा चारा लागवड करू शकता. तुती असेल, दशरथ घास असेल, बाबूळ, बोराची झाडं तुम्ही बांधावर लावू शकता. तसेच सुबाबळीचे झाडं लावू शकता. हातगा शौरी असेल, मेथी घास असेल, नेपियर घास असेल, असे अनेक प्रकारचा घास तुम्ही किंवा चारा तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावू शकता. चाऱ्या पिकाबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्हाला ऑलरेडी भेटलाच असेल. जर नसेल भेटला तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी जाऊन बघू शकता किंवा मला कमेंट करून टाका, मी तुम्हाला लिंक टाकून देईल.
मग बघा, आपण असं सर्व नियोजन केलं, बरोबर, घास लावला, शेड केला. आता काय करायचं आहे, बोकड आणायची कुठून आहेत, बरोबर. आता मी तुम्हाला सांगतो, डायरेक्ट जसं तुम्ही शेळ्या भेटतील तुम्हाला किंवा कोंबड्या जशा तुम्हाला भेटतात तसं तुम्हाला डायरेक्ट बोकड तुम्हाला भेटणार नाही आहे, बरोबर. मग तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा पण तुम्ही bokad palan हा व्यवसाय करायचा तुम्ही निश्चित करशाल किंवा तुम्हाला या ठिकाणी तुम्ही bokad palan करायचं ठरवशाल, त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, सुरुवातीचे 2 ते 3 महिने तुमच्या लोकल बोकड मार्केटमध्ये तुम्हाला फिरायचं आहे. जे जे व्यापारी असतील किंवा जे लोक बोकड विकत आहेत, खरेदी करतायत, त्यांच्याजवळ जाऊन त्यांना विचारायचं तुमचा बोकड किती दिवसाचा आहे, त्याला कितीला विकायचं आहे. जो व्यापारी खरेदी करतो त्यांना विचारायचं की तुम्ही कितीला खरेदी केला, का इतकी किंमत तुम्ही त्याला दिली. काही लोक खरं सांगतील, काही खोटं सांगतील किंवा काही तुम्हाला सांगणार नाही, पण काही लोक सांगतील पण. मग असं करून तुम्हाला थोडं थोडं नॉलेज येईल. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जा, गावच्या ठिकाणी जे लोक अगोदरपासून बोकड पाळतायत किंवा Sheli palan करतायत, तर तुम्ही त्यांना जाऊनसुद्धा विचारा की तुम्ही तुमचे बोकड कुठं विकतात, कितीला विकतात, किती महिन्याचं बोकड तुम्ही कितीला विकतात किंवा बोकडांचे आजार काय काय होतात, असं तुम्ही सर्व प्रॅक्टिकल नॉलेज घ्या. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या सर्व मार्केटमध्ये फिरा आणि तुम्ही जितका यामध्ये अनुभव घेशाल किंवा तुम्ही जितकी याबद्दल माहिती घेशाल तितका तुमचा बिझनेस किंवा तुमचा व्यवसाय लवकर चांगला नफ्यामध्ये होईल. कारण की bokad palan असेल, Sheli palan असेल किंवा कोंबडी पालन असेल, ज्यामुळे जितका पैसा दिसतोय तितकं यामध्ये मेहनत पण आहे, रिस्क पण आहे, बरोबर ना. मग त्या अगोदर तुम्हाला याची परिपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. त्यांचा आजार असेल किंवा त्यांची विक्री व्यवस्था असेल त्याबद्दल तुम्ही आधी माहिती घ्या, बरोबर. मग जर तुम्ही अशी संपूर्ण 2-3 महिने अगोदर त्यांच्याबद्दल माहिती घेतली, मार्केटबद्दल माहिती घेतली, मग आता तुम्हाला पूर्ण प्रकारे बोकडाच्या वयाबद्दल किंवा बोकडाच्या किमतीबद्दल माहिती एक जवळपास आलीच असेल, बरोबर. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दर महिन्याला टार्गेट ठेवायचं की या महिन्यामध्ये मला 50 बोकडं खरेदी करायचे आहेत. 50 बोकडं कसे खरेदी करायचे आहेत की जे एकदम बारीक असतील, लहान बोकडं किंवा पिल्लं असतील त्यांना तुम्हाला खरेदी करायचं आहे. आता तुम्हाला एक बोकड सरासरी 2, 2.5, 3 हजारापर्यंत या ठिकाणी तुम्ही जर खरेदी केलं, तुम्ही एक सरासरी 3,000 पकडा, 3,000 रुपयाला तुम्ही एक बोकड खरेदी केलं तर एक सरासरी तुम्हाला 3 10 30,000, 30 5 5, दीड म्हणजे 1.5 लाख रुपयाचे तुम्हाला बोकड खरेदी करण्यासाठी या ठिकाणी लागतील. आता 1.5 लाख तुम्हाला बोकड खरेदी करण्यासाठी लागलेत म्हणजे थोडक्यात बघा, गडबड करू नका. तुम्ही समजा मी एक्झाम्पलसाठी देतोय, उदाहरण देतोय, जर तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये 50 बोकडं खरेदी केले, जानेवारी महिन्यात तुम्ही 50 बोकडं खरेदी केले आणि ते त्याला तुम्हाला 4 महिने सांभाळायचे.
म्हणजे जर तुमचे बोकड तुम्हाला 4 महिने सांभाळायचे आहेत, जे बोकड तुम्ही जानेवारी महिन्यात घेतलेत तर तुम्ही ते बोकड तुमची कधी तर मे महिन्यामध्ये, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 4 महिने सांभाळून 5व्या महिन्यामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये तुमचे बोकडं विकायसाठी येतील. आता ही झाली तुमची पहिल्या महिन्याची बॅच, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला दर महिन्यामध्ये असंच करायचं आहे. जानेवारीत बोकड घ्यायचे आहेत, त्यानंतर फेब्रुवारीमध्ये पण 50 घ्यायचे आहेत, मार्चमध्ये पण 50 घ्यायचे आहेत, एप्रिलमध्ये पण 50 घ्यायचे आहेत. असं दर महिन्यात तुम्हाला 50 बोकडे घ्यायचे आहेत. सुरुवातीचे 4 महिने तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉफिट मिळणार नाही. पण जेव्हा तुमचा मे महिना उजडेल, उदाहरण सांगतोय, जेव्हा तुमचा मे महिना उजडेल म्हणजेच तुमचे जे पहिल्या महिन्यातले जानेवारीतले बोकडं होते किंवा पहिली बॅच होती ती तुमची विकण्यासाठी येईल. म्हणजे बघा, पहिले 4 महिने तुम्ही फक्त बोकडे खरेदी करत होते प्रत्येक महिन्याला 50, पण मे महिन्यामध्ये काय होईल की तुमचे जे पहिल्या महिन्यातले बोकडं खरेदीसाठी येतील, मग तुम्ही ते 50 बोकडं विकशाल आणि 50 बोकडं मे महिन्यात पुन्हा आणशाल. पुन्हा जून महिन्यामध्ये सेम प्रोसेस होईल. तुमच्याकडे जे फेब्रुवारीचे बोकडं होते तर ते त्यांना 4 महिने पूर्ण झाले असतील, मग तुम्ही ती बॅच किंवा ते 50 बोकडं विकशाल आणि पुन्हा मार्केटमधून छोटे 50 बोकडं आणशाल. म्हणजे फक्त पहिले 4 महिने तुम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्पन्न नसणार आहे, पण तिथून पुढं कंटिन्यू दर महिन्याला तुम्ही 50 बोकडं विकायचे, 50 बोकडं घ्यायचेत, बरोबर. म्हणजे मागच्या व्हिडिओत एकाने भरपूर कमेंट अशा आल्या होत्या की एका महिन्यात 50 बोकडं कसे काय विकण्याजोगे होतील. तर मित्रांनो, मी एका महिन्यात बोकड विकायचं नाही म्हणत आहे. तुम्ही 4 महिन्या अगोदर आणलेले बोकडं 4 महिन्यानंतर विकायचेत, बरोबर. आणि प्रत्येक महिन्याला तुम्ही 50-50 बोकड किंवा 50-50ची बॅच तुम्ही करत जाणार आहात, बरोबर. म्हणजे तुम्ही थोडक्यात 4 महिन्याचं बोकड या ठिकाणी विकणार आहात, बरोबर. आता त्यानंतर तुम्ही चाऱ्याचं नियोजन केलं म्हणजे तुमचा चारा खर्च हा 0 झाला, चारा घरगुती तुम्ही त्याला दिला. त्यानंतर तुमचं शेड पण तुम्ही जसं मी सांगितलं एखाद्या लाखापर्यंत शेड होईल. हा तुमचा खर्च वन टाईम आहे, कायमस्वरूपी आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, जो या बोकडांना 50 बोकडांचा खर्च म्हणजे आपण महिन्याभराचा म्हणजे प्रत्येक महिन्याचा खर्च या ठिकाणी पकडायचा आहे आणि प्रत्येक महिन्याचं उत्पन्न पकडणार, बरोबर. म्हणजे एका बॅचचा खर्च आणि एका बॅचचं आपण उत्पन्न पकडतोय फक्त, बरोबर. मग बघा, जर तुम्ही 50 बोकडं महिन्याला विकतायत तर आपण नफा देखील 50 बोकडांचाच पकडायचा महिन्याला, असं आहे. तर ह्या ते 50 बोकडं तुम्ही आणलेत, त्यांना खाद्य खर्च दिलं, त्यानंतर त्यांना खुराक पण तुम्हाला द्यावा लागेल. आणि खुराकाची जर गोष्ट केली तर साधारणतः तुम्हाला जर तुम्ही मका दिला त्यांना तर एक तुम्हाला 15-20 रुपयाच्या आसपास तुम्हाला एक तुकडा वगैरे असेल किंवा मिलमधून तुम्ही आणला किंवा तुम्ही चांगला जरी मका आणला तर आपण एक 2000 रुपये क्विंटलच्या आसपास मक्याची किंमत पकडूया. कमी जास्त असू शकते पण आपण पकडली.
तर आपल्याजवळ आहेत किती या ठिकाणी 50 बोकडं आणि प्रत्येकाला जर आपण 300 ग्रॅम दिवसाला त्यांना मका दिला किंवा मक्याचा भरडा दिला, बरोबर. मग 300 ग्राम गुणिले 50 तर आपल्याला एक सरासरी 15 किलो आपल्याला खुराक त्यांना दिवसाला द्यावा लागेल. आणि जर खुराकाचं किंमत बघितलं तर 10, 15, 20 रुपयाच्या आसपास प्रति किलोने आपल्याला भेटून जाईल. पण आपण तरी देखील 20 रुपये किंमत पकडूया. त्यामध्ये तुम्ही जर मक्याऐवजी तुम्ही मका असेल, गहू असेल, पेंड असेल किंवा विकतचं खाद्य पण असेल, त्यामध्ये तुम्हाला जे योग्य वाटेल तो योग्य खुराक त्यांना तुम्ही देऊ शकता. आता आपण जो खुराक आहे तो 15 किलो देणार. 15 गुणिले जर आपण 20 रुपयाने हिशोब केला तर एक सरासरी 300 रुपये आपल्याला दिवसाला खुराकाचा खर्च येतो आहे, बरोबर. आता 300 रुपये दिवसाला खुराकाचा खर्च आणि आपण 50 बोकडं म्हणजे एक जी बॅच आहे ती 4 महिने सांभाळणार आहे. मग आपल्याला 120 दिवस गुणिले 300 रुपये दिवसाचा खर्च असा जर आपण गुणाकार केला तर एक 36,000 रुपये आपल्याला एका बॅचमाग किंवा 50 बोकडांचा खुराकाचा खर्च येतो आहे, बरोबर. आता त्यानंतर आपल्याला त्यांना काही लसीकरण किंवा औषधं पण द्यावं लागतील, कारण की जेव्हा मोठ्या प्रमाणात bokad palan Sheli palan होतं तेव्हा त्यांना रोग येण्याचे चान्सेस जास्त असतात. मग अशा सिच्युएशनला आपण त्यांना टाईम टू टाईम लसीकरण करायचं आहे, औषधं करायचं आहे, कारण की जर मरतूक झाली तर खूप मोठं नुकसान या ठिकाणी होत असतं. त्यामुळे आपण काय केलं, यांना लसीकरण दिलं. 20,000 रुपयाचं एक सरासरी आपण लसीकरण पकडलं, म्हणजे 36,000 रुपये खुराकाचा खर्च, 20,000 रुपये आपल्याला औषध फवारणीचा खर्च. त्यानंतर आपण 20,000 रुपये या ठिकाणी त्यांना विमा उतरवणार आहोत. म्हणजे जर आपण विमा काढला त्यांचा तर त्यामध्ये आपल्याला 70-80% तरी त्यांचा परतावा या ठिकाणी भेटून जातो. त्यामुळे आपला जो मर होणाराचा खर्च असतो या ठिकाणी एक कमी होऊन जाईल. मग आपण 20,000 रुपये काय केलं तर या ठिकाणी 20,000 रुपये विम्याचे पकडले. आता आपण विक्री बघूया. जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की बोकड मार्केटमध्ये तुम्ही 2-3 महिने अनुभव घेतलेला असेल, तुम्ही या ठिकाणी शिकला असाल तर साहजिकच तुम्ही स्वतः बोकड जर खरेदी करत असाल आणि मागच्या 4 महिन्यापासून, जसं की मी सांगितलं 4 महिने तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉफिट नाही आहे, फक्त तुम्हाला दर महिन्याला खरेदी करायची बोकडाची. आणि जेव्हा तुमचे 4 महिने पूर्ण होतील तेव्हा तुमची पहिली बॅच म्हणजे बोकड विकायला तुमची तिथून पुढे सुरुवात राहील. मग जेव्हा जर तुम्ही अगोदरचे 3 महिने अनुभव घेतलेला आहे मार्केटचा, तिथून पुढचे 4 महिने तुम्ही स्वतः बोकड पालन केलं पण आहे आणि सोबतच 4 महिने तुम्हाला नुसतं बोकड पालनच नाही तर बाकीची सर्व माहिती विक्रीबद्दल तुम्हाला माहिती घ्यायची आहे, बरोबर ना. म्हणजे तुम्हाला 4 महिन्याचा टाईम भेटतोय विक्रीबद्दल माहिती घ्यायचा, सोबतच तुम्ही स्वतः बोकड पालन करताय, स्वतः बोकड खरेदी करताय, त्यामुळे तुम्हाला बोकड कितीला आणि कसं विकायचं ह्याची एक टेक्निक थोडीफार आलीच असेल. मग तुम्ही मार्केटमध्ये जाल, बोकडाला या ठिकाणी विकाल. आता बोकड पालनाला जास्त प्रमाणात कसं विकायचं याच्यावरती मार्केटिंगवर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी लवकरच त्यावरती व्हिडिओ आणेल, बरोबर. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघताय मला लगेच कमेंट करून सांगा. आणि तुमचं शेड किंवा तुम्ही जर अगोदरपासून बोकड पालन करत असाल तर तुमच्याकडे किती बोकड आहेत किंवा किती शेळ्या आहेत मला लगेच कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बरोबर, सर्वांनी कमेंट करायची आहे कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघताय. आणि दुसरी कमेंट अशी करा की तुमच्याकडे किती बोकड किंवा किती शेळ्या आहेत, लवकरात लवकर लगेच कमेंट करा. आणि व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे, कारण की आपण खूप मेहनतीने असे व्हिडिओ आणत असतो, त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओला लगेच लाईक करा. आता बघा, आपण 50 बोकडं या ठिकाणी विकायला काढले 4 महिन्यानंतर आणि 10,000 रुपयाला आपण एक बोकड विकला. आता बरेच लोकं बोलतील की सर तुम्ही 10,000ला बोकड कसं काय विकताय? बघा दादांनो, तुम्ही 7 महिने मार्केटमध्ये फिरताय, तुम्ही स्वतः बोकड खरेदी केलं आहे, सांभाळलं आहे आणि तुम्ही बोकडाला योग्यरित्या त्यांचा पालनपोषण करताय, भरपूर त्यांना चारा देताय आणि औषधं देताय आणि खुराक पण देताय, तर तुमचं बोकड या ठिकाणी चांगल्या प्रकारे वजन ग्रोथ झाली पाहिजे. त्यामुळे आपण 10,000 रुपये पकडलेत. जर तुमच्या बोकडाचं वजन वाढत नसेल किंवा तुमच्या बोकडाला हवी तशी किंमत भेटत नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी काय करायचं आहे, 50 गुणिले जर आपण 6,000ला एक बोकड विकलं तर तुम्ही 50 गुणिले 6,000 करा. जर तुम्ही बोकड 5,000ला विकलं तर 50 गुणिले 5,000 करा. त्यानुसार तुम्ही खर्च वजा करा आणि या ठिकाणी उत्पादन काढा. पण आपण काय करा, आता फक्त 10,000 रुपयांनी विकू आणि त्यानंतरचा आपला नफा, आपला खर्च वजा करून आपल्याला फायदा किती झाला हे बघूया. मग बघा, 50 गुणिले 10,000 जर आपण केलं तर एक सरासरी 5 लाख रुपये आपल्याला उत्पादन या ठिकाणी भेटलेलं आहे. पण हे नुसतं आपला निव्वळ नफा आहे का, तर अजिबात नाही. या 5 लाखामधून आपले 36,000 खाद्य खुराकाचे आपण वजा केले, त्यानंतर 20,000 रुपये लसीकरण औषधांचे आपण वजा केले, 20,000 रुपये आपण विम्याचे पॉलिसीचे वजा केले. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मजूर, म्हणजे मजुराचं सांगायचं राहून गेलं होतं. जसं की बघा, आपल्या घरामध्ये आपण जर आपली बायको असेल किंवा आपण दोघं करत असाल किंवा आपला कोणी भाऊ वगैरे असेल, म्हणजे प्रत्येक घरामधले 2 व्यक्ती तरी कमीत कमी या ठिकाणी व्यवसाय करत असतात. म्हणजे बघा, आपल्या घरातले 2 व्यक्ती आणि आपण आणखी 2 मजूर घेतले म्हणजे असे 4 व्यक्ती असतील. मग आपल्याला मजुरी कोणाला द्यायची, तर जे बाहेरचे 2 व्यक्ती आहेत त्यांना मजुरी द्यायची. मग जर आपण त्या मजुरांना प्रति दिवसाला 200 रुपयांनी आपण त्यांना मजुरी दिली म्हणजे दिवसाला आपल्याला 400 रुपये मजुरी लागते. जर आपण महिन्याचा हिशोब केला तर 12,000 रुपये आपल्याला मजुरी लागणार आहे. म्हणजे मजुरीचे 12,000 रुपये पकडले. म्हणजे बघा, 36,000, 20,000, 20,000 आणि 12,000 रुपये मजुरीचे असे पकडले. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला आपण जे बोकडं खरेदी केले होते 1.5 लाख रुपयाचे, ते 1.5 लाख रुपये असे आपण संपूर्ण खर्च वजा केला तर त्यातून आपला जो निव्वळ नफा आहे तो या ठिकाणी बघा 2,82,000 रुपये होतो आहे. म्हणजे 2,18,000 रुपये आपल्याला टोटल खर्च या ठिकाणी आले, 1,98,000 रुपये आपल्याला टोटल खर्च आलेला आहे. आता त्यातून आपण काय केलं, त्यातून जर आपण बघायला गेलो तर एक सरासरी आपण आणखी 12-1 हजार रुपये काय केलं की आपला छोटा मोठा इतर खर्च पकडला, ज्यामध्ये आपल्या गाडीचं पेट्रोल असेल, लाईट बिल असेल किंवा कधी काळी आपल्याला जर थोडीफार एखाद्या बोकडाची तरी मरतूक झाली किंवा काही पण गोष्टी आल्या अचानक सांगणाऱ्या, असे करून आपण आणखी 12-15 हजार रुपये वजा केले, बरोबर. मग आपल्याकडं जो सर्व खर्च वजा करून जो नफा उरतो आहे तो उरतो आहे 2,50,000 रुपयाच्या आसपास. म्हणजे बघा, अशा प्रकारे जर तुम्ही एक नियोजन करत असाल तर तुम्हाला 2,50,000 रुपयाच्या आसपास या ठिकाणी नफा शिल्लक राहिलेला पाहिजे. पण बऱ्याच वेळा काय होतं की वातावरणानुसार किंवा बोकडाच्या जातीनुसार, तसंच खाद्यानुसार, औषधानुसार आणि अनेक गोष्टीनुसार किंवा मार्केटनुसार कधीकधी किंमतच जास्त भेटत नाही आहे किंवा वेळेवर गिराईक भेटत नाही, त्यामुळे हा खर्च असतो हा कमी जास्त होत असतो आणि उत्पन्न देखील असतं हे कमी जास्त होत असतं, बरोबर ना. कारण की बोकड पालन जितकं सोपं आहे तितकं सोपं पण नाही आहे आणि जितकं आपण समजतो तितकं अवघड पण नाही आहे. व्यवस्थितरित्या जर तुम्ही कोणताही व्यवसाय करत असाल तर तुम्हाला नक्कीच प्रॉफिट होतं, पण काय होतं की व्यवसाय आहे, कधीकधी आपल्याला नुकसान पण होऊ शकतं. त्यामुळे तुमची जितकी रिस्क घेण्याची कॅपॅसिटी आहे तितकं तुम्ही या ठिकाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही या ठिकाणी व्यवसाय नक्की करावा. आणि व्यवसाय करण्या अगोदर किंवा बोकड पालन करण्या अगोदर तुम्ही तुमची स्वतःची देखील माहिती नक्की घ्या, कारण की मी सांगतोय म्हणून नका करू, कारण की माझ्यासारखे तुम्हाला भरपूर लोकं कागदावरती हिशोब सांगतील, हे मी स्वतः सांगतोय. कारण की मला पण माहिती आहे की शेतकरी बंधू असतो किंवा जो पण नवीन उद्योजक असतो त्याने जर आधी व्यवसाय सुरू करण्या अगोदर पुरेपूर माहिती घेतली नाही तर त्याला यामध्ये खूप मोठं नुकसान पण होऊ शकतं. पण आपण 50 बोकड पालनचा हिशोब का बघितला आहे, कारण की वारंवार मला कमेंट आल्या होत्या की 50 बोकड पालन केलं तर किती फायदा किंवा किती खर्च लागू शकतो, हा प्रत्येकाच्या मनातला प्रश्न होता. तर त्याचं उत्तर देण्याचं मी काम केलं आहे. पण माझं म्हणणं असं आहे की जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला याबद्दल काहीच माहिती नसेल तर तुम्ही अगदी छोट्या लेवलपासून सुरुवात करा. अगदी तुम्ही 1-2 बोकड आणा किंवा तुम्ही आधी अनुभव घ्या आणि मग तुम्ही या व्यवसायात उतरा. तुम्ही थोडं थोडं करून तुम्ही या ठिकाणी वाढवत चला. अचानक जर तुम्ही मोठा घास खाल्ला आणि तुम्हाला यामध्ये मॅनेजमेंट किंवा तुम्हाला हे गणित जमलं नाही तर तुम्हाला नुकसान पण होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही पुरेपूर माहिती घ्या आणि मग उतरा. आणि बघा मित्रांनो, वेळात वेळ काढून अतिशय मेहनतीने, खूप मेहनत लागते मित्रांनो, तुम्हाला पण माहीत असेल, व्हिडिओ बनवावा लागतो, बोलावा लागतं, टाईम द्यावा लागतो.
आणि अशा बऱ्याच गोष्टी असतात. मग इतकी मेहनत करूनसुद्धा मी या ठिकाणी हा व्हिडिओ बनवला आहे, पण तरी देखील माझे मित्र असेल किंवा तुम्ही आहात, या व्हिडिओला लाईक का करत नाही आहे एवढाच प्रश्न आहे. तर प्लीज प्रत्येकाने लगेच व्हिडिओला लाईक करा, कारण की लाईक करायला पैसे पण लागत नाही आणि वेळ पण लागत नाही. तर प्लीज प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा, आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जर येणाऱ्या काळात आपण असेच महत्त्वाचे व्हिडिओ आणतो आहे तर तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. सोबतच तुम्ही या ठिकाणी 3 कमेंट करायचे आहेत. पहिली कमेंट, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघतायत. दुसरी कमेंट, तुमच्याकडं किती शेळ्या आहेत किंवा बोकड आहेत किंवा तुम्ही नवीन शेळीपालन सुरू करणार आहात, अशी मला कमेंट करा, म्हणजे मला ट्रेनिंग कशाप्रकारे आणायला पाहिजे याचा अंदाज नक्की येईल. आणि तिसरी कमेंट अशी करा की तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, मस्त वाटला असेल तर मस्त करा, छान वास करा, तुम्हाला जसा व्हिडिओ वाटला असेल तशी कमेंट मला नक्की करा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.